आहोत सध्या आता रंकाळा तलावाजवळ आणि ज्या बोलूच नका, जे तलवारी म्हणा किंवा हर एक टाईपचे वेगवेगळ्या प्रकारची एवढी त्यांनी हत्यारे बनवून ठेवलेली शिकारीसाठी.
पाच मिनिटाला आता बसेल तुम्हाला शिवाजी पुतळा म्हणून सांगायचं काय.
म्हणजे शाहू महाराजांनी ज्या ज्या प्राण्यांची शिकार केल्या त्या प्राण्यांची शिकार केल्या प्राण्यांचे जे आतमध्ये सर्व स्टॅच्यू म्हणजे बनवून ठेवलेत ते बघूनच आम्ही एकदम शॉक झालो की लिटरली एवढे मोठे मोठे प्राण्यांची त्यांनी शिकार केला आहे. माणुसकी जर तुम्हाला अनुभवायची असेल तर तुम्हाला असा काहीतरी अनुभव नक्कीच येणं जरुरी आहे. दिसतंय हो खतरनाक. हो बघा हे बंद. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ बाबू. हा असा कर, असा कर, असा कर, असा कर. पत्रावली उचल, पत्रावली आपली, पत्रावली उचल, पत्रावली. जेवतोय. आपल्याला इकडे ट्रेनमध्ये मिळाला आहे बाबू, तो कोल्हापूरचाच आहे आणि तो पण कोल्हापूरला आपल्याला कोल्हापूरपर्यंत कंपनी देणार आहे. सो आता तो सध्या त्याचा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे इकडे आणि आपण पण एकदम वरच्या टॉप फ्लोअरला बसलेलो आहोत. नशिबाने आपल्याला सीट मिळाले पण मजा आली. भेटली भवानी दिलं भवानी. आणि हे बघा बाकीचं दादली कसं बसलं, एक नंबर.
जा चला कटा लेना सबिन एक आध दुई आदमी जा.
मंडळी सध्या आपण आहोत आपल्या नादखुळा लावी लढा कितीही जावा दूर, अर्थातच कोल्हापूरमध्ये. आणि आपण जस्ट पोचलोय जवळजवळ. आपण काल रात्री ट्रेन पकडली होती आपल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून. I guess काहीतरी साडेआठची ट्रेन होती. तिकडे जवळपास सकाळी साडेसातला आपण पोचलोय. आणि आता आपण आजचा पूर्ण आपला ब्लॉग असणार आहे कोल्हापूर दौरा आणि कोल्हापूरमधले जी पॉप्युलर प्लेसेस आहेत म्हणजे जे प्रसिद्ध ठिकाण आहेत ते आपण उदाहरणार्थ आपल्या अंबाबाईचा म्हणजे महालक्ष्मी अंबाबाईचं देवस्थान, तसंच रंकाळा तलाव म्हणू नका, अजून Shahu palace म्हणू नका, असे आपण विविध ठिकाणी आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर नक्की व्हिडिओ आपली एंडपर्यंत पहा आणि जर तुम्ही कधी व्हिजिट देणार असाल कोल्हापूरला तर नक्की या ठिकाणांना व्हिजिट द्या. ओके ओके, चला मग.
ओके.
सकाळची सोय झाली.
पाच मिनिटाला आता बस येईल तुम्हाला.
हां.
शिवाजी पुतळा म्हणून सांगायचं काय, आणि पैसे वगैरे पाकिटं बिकिटं अगदी व्यवस्थित ठेवा, गर्दीत ते होतंय.
शिवाजी. हां हां. हां. हो.
सारखा ठेवा काय ते ठेवा बाळा पैसे आहेत.
हो हो
माझी पण हे आहेत ना, बहिणीची मुलगा इकडेच असतो, तो पण असंच जातोय ह्याच्यासाठी ते आता शिकायला.
हां. हां.
तो इकडच आहे, डी फार्मसी सध्या.
ते इथंच आहे कोल्हापुरात शिकायला, वारणा कॉलेजला.
हां.
हम्म. या कधी आला की.
चला, thank you, bye bye.
Bye bye.
अरे ह्या ज्या आपल्या ताई आहेत त्या आपल्याला, आपण कोल्हापूरला सध्या आलो आहोत आणि ॲक्च्युली आमची अशी बाय मिस्टेकली मॅपच्या ह्याच्यावरती आम्ही सध्या रस्ता इकडे बघ इकडे बघ <laughs> रस्ता भरकटलो. सो खरंच म्हणजे जर तुम्ही माणुसकी जर तुम्हाला अनुभवायची असेल तर तुम्हाला असा काहीतरी अनुभव नक्कीच येणं जरुरी आहे. त्यावेळेस तुम्हाला खरी माणुसकी पाहायला मिळते. आणि लिटरली आम्ही मॅपच्या भरोश्यावरती असं शोधत शोधत आलो ना, इकडचं काय माहिती नाही ॲक्च्युली. इकडे आल्यावरती जरा आम्हाला डाऊट आला की काहीतरी झोल आहे, झोल झपाटा म्हणजे रस्ता.
रस्त्यावरनं समजलं.
हा, पण देवाच्या कृपेने आम्हाला त्या ताईच त्यांनीच विचारलं आम्हाला की कुठं जात आहे म्हणून, तर आम्ही त्यांना सांगितलं इथे आलो आहे म्हणून. सो मग त्या त्यात बोलले की या इथेच फ्रेश वगैरे व्हा सर्व. आणि मग तिथून आता जस्ट निघाले एकदम भारी. आणि आजी पण होत्या ते एकदम भारी, एकदम इन्स्ट्रक्शन देत होत्या असं <laughs> कसं जायचं वगैरे सर्व एकदम भारी.
कुठून कसं जायचं.
खरंच म्हणजे आजच्या काळामध्ये सुद्धा एवढ्या छान प्रकारची गोड मनाची माणसंसुद्धा आहेत आणि आम्हालासुद्धा छान अनुभव आला. तर आपण सध्या आता पोचलो आहे आपल्या अंबाबाईच्या मंदिराजवळ आणि मॉप मोठा आहे रे, जायचं आहे कुठं?
महाराष्ट्रातील पवित्र साडेतीन शक्तिपीठापैकी एक असलेलं हे कोल्हापूरचं महालक्ष्मी अंबाबाईचं मंदिर चालुक्य राजा कर्णदेव याच्या काळात बांधले असावे असा अंदाज आहे. मंदिराची बांधणी हेमाडपंथी असून मोठमोठ्या चौकोनी आणि आयताकृती दगडात करण्यात आली आहे.
तर आपण जस्ट आता आपल्या कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि ह्या बाजूला आहे तुळजाभवानीचं मंदिर, त्याचं पण आपण दर्शन घेऊ. आणि बाजूलाच आहे राजवाडा, तर राजवाडाचं पण आपण मुआयना करू, बघूया राजवाडा कसा प्रकार आहे तो. आणि एकूणच सर्व दर्शन पण छान झालं. आणि आतमध्ये ज्यावेळेस गाभाऱ्यात गेलो अंबाबाईच्या, एवढं भारी वाटलं ना, खूपच भारी. आणि ॲक्च्युली आम्हाला म्हणजे तिथे आरती असते त्यावेळेस आरतीला तुम्हाला आतमध्ये घेतलं असेल ना, कारण पुरुषांना अलाउड नाही आरती ज्यावेळेस चालू असते त्यावेळेस.
हा, मला घेतला.
सो आम्ही बाहेरून आरती पण खूप भारी वाटलं. आणि ॲक्च्युली आर्किटेक्ट एवढं छान आहे, म्हणजे आपल्या पुरातन जे आपले होते प्रकारे आर्किटेक्ट केले आणि मंदिराची बांधणी जी म्हणजे स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना असा तुम्ही आपण म्हणू शकतो. म्हणजे मंदिरावरती हल्लेसुद्धा झालेत, पण तरी मंदिर आपलं अजूनही दिमाखात उभं आहे. जे तुम्हाला मंदिर दिसतं हे आहे तुळजाभवानीचं मंदिर आणि आपण चाललोय सध्या दर्शन घ्यायला आतमध्ये मंदिरामध्ये.
तर आता आपण कोल्हापूरची झणझणीत फनगुल्यांची मिसळ खाऊन निघालोय रंकाळा तलावाकडे. आणि आपल्या मागे आहे ते अंबाबाईचं मंदिर आणि आपण आता स समोर चाललोय आपल्या रंकाळा तलावाकडे. सो अशा प्रकारे आपला आजचा दिवसही खूप छान तऱ्हेने जातोय. बघूया अजून आपल्याला पुढे काय काय पाहायला भेटते ते तुम्हाला दाखवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. So let's go Rankala तलाव. तर आपण आहोत सध्या आता रंकाळा तलावाजवळ आणि जस्ट आपण पोहोचलोय म्हणजे महालक्ष्मी चा मंदिर आहे. म्हणजे महालक्ष्मीच्या मंदिरापासून आपल्याला इथपर्यंत जे ऑटोवाले दादा आहेत त्यांनी इथपर्यंत आपल्याला यायचे दोघांचे वीस रुपये, म्हणजे पर पर्सन वीस रुपये आणि दोघांचे चाळीस रुपये असे त्यांनी चार्ज केला आम्हाला इथपर्यंत पोहोचायला. म्हणजे ऑलमोस्ट एक किलोमीटरच आहे. सो तेवढा काय डिस्टन्स नाही. सो तो जवळ आहे, तर तुम्ही बाय वॉकसुद्धा येऊ शकता. हार्डली दहा ते पंधरा मिनटं लागतील. मॉप मोठा आहे ना.
हो. पानी कम कैसा होगा? आता ह्याला आतमध्ये कसं बनवलं?
तुम्हाला हा जो मागं पॅलेस दिसतो हा आहे शालिनी पॅलेस. ॲक्च्युली याचा गेट आहे तो बंद आहे, त्यामुळे आपल्याला काय आता आतमधून तुम्हाला दाखवता येणार नाही कशा प्रकारे तो पॅलेस आहे तो. सो आता तुम्हाला मी बाहेरूनच दाखवतोय. हा बघा, ॲक्च्युली भला मोठा खूप मोठा आहे. आता कॅमेऱ्यामध्ये किती मोठा दिसतोय काय आयडिया नाही, पण एकदम भारी दिसतोय. आणि आजूबाजूला ग्रीनरी एवढी आहे की त्याचं वैभव अजून त्याच्यामध्ये उठून दिसतंय छानपैकी. तर मंडळी, सध्या आपण आता चाललोय आपल्या रंकाळा तलावावरून जो पंचगंगा नदीचा घाट आहे त्या पंचगंगा घाटावर आपण चाललोय सध्या. आणि आता आपण सध्या आहोत स्वतः ऑटोमध्ये. ॲक्च्युली इकडची सिस्टम भारी आहे की आपल्याला इथून जो लोकल ट्रान्सपोर्ट आहे म्हणजे ऑटो म्हणा किंवा इतर काही, तो लगेच म्हणजे एका स्पॉटवरून दुसऱ्या स्पॉटवर जाण्यासाठी आपल्याला लगेच बाजूलाच आपल्याला रेडी असतो ऑलमोस्ट तरी. आणि जास्त लांब नाही आहेत, हार्डली दोन ते तीन किलोमीटर आहेत एक एका स्पॉटपासून. सो आम्हाला पण ते बेटर पडतं आहे की इथून तिथे जाणं. आणि आपण सध्याला चाललोय पंचगंगा घाटवरती. तिथे गेल्यावरती बघूया. ॲक्च्युली मी मॅपवरती बघितलं तर खूप भारीवाला सीन दिसत होता, पण आता बघूया. Let's see.
तर आपण सध्या आहोत आता पंचघाट या ठिकाणी आहोत आणि आपल्याला आजूबाजूला हे पाण्यामध्ये मंदिरं दिसत आहेत. हे बघा, त्या ठिकाणी आपल्याला दिव्यांच्या मनोरेसुद्धा आहेत. समोर दोन मनोरे दिसत आहेत आणि बाकीचे मंदिरे तरी तिकडचे आहेत आणि इकडचे ते पाण्याखाली आहेत. आणि या ठिकाणी तुम्हाला ज्या मूर्त्या दिसत त्या I guess तरी ह्या मंदिरातूनच लोकांनी वरती आणल्या असाव्यात, बहुधा तरी पाण्यामुळे किंवा इतर काही कारणामुळे आणलेले असावेत, कारण की ह्या इथल्या तर वाटत नाही, पण ह्या मंदिरातील नक्कीच असू शकतात. झाला ना? तर आपण आलो आता शाहू पॅलेससाठी आणि ही आपण जे तिकीट घेतले ते आपल्याला पडले पर पर्सन फोर्टी रुपीज आणि दोघांचे आपल्याला झालेत ऐंशी रुपये. आणि ह्या ठिकाणी आहे एंट्री गेटच्या बाजूलाच आहे तिकीट काउंटर आणि आपण आता चाललो आहे आतमध्ये. हम्म. काय ना, सांबार आहेत ना तिकडे, तेव्हा बदकं पण आहेत.
हम्म. इकडे बदक आहे.
तर इथे एक प्राणी संग्रहालय सुद्धा आहे, छोटंसं झू आहे आणि बदकं पण भरपूर आहेत. बदकं तिकडे सांबार आणि काळवीट आहेत. पण ॲक्च्युली आज मंगळवार असल्यामुळे आज झूमध्ये एंट्री नाही, बंद आहे. तर आपण तुम्हाला मी बाहेरूनच दाखवतोय बघा समोर. जेवढे आपण काउंट म्हणजे आपल्या लिस्ट केली होती आजच्या स्पॉटची, ते सगळे स्पॉट आपले आपण हे केलेत, पाहून झालेत. आणि आता आपण आपल्या परतीचा प्रवास करतो. जवळजवळ वाजले तर तीन. आपल्या दुपारचा आपण जेवलो नाही ॲक्च्युली. आपण बोललो इथून एक मार्गे सर्व जेवायला जाऊ आणि मग आपला परतीचा प्रवास चालू करू. तर आपण आहोत आता शाहू पॅलेसच्या इथे आहोत आणि मग तिथून चालू आहे. आता बघूया जवळपास नियर बाय कुठे काय खायला मिळेल काय, आणि मग डायरेक्ट स्टेशन kolhapur आणि मग तिथून पावले चालत ते घराची वाट. डायरेक्ट सकाळी आपण पोचणार आपल्या घरच्या दिशेला. काय बोलताय मॅम?
येस.
येस येस, तिथनं जाऊन बघायचं आहे वरती काय.
चल आल्या.
तर तुम्हाला आतमध्ये समोर आपला मोर किती दिसतोय कॅमेऱ्यामध्ये पण माहिती नाही, पण ॲक्च्युली आम्ही पण आता सहजच चालत होतो या रूटने आणि अचानक आम्हाला मोरांचा आवाज आला. सो आम्ही आतमध्ये बघितलं, खाली बघा, खाली छान प्रकारे शेपूट खाली म्हणजे जो पिसार आहे तो खालच्या साईडला करून छानपैकी फांदीवरती बसलेला आहे. पण आपल्याला आता कॅमेरा चालू केला आणि तो ओरडायचा बंद झाला. काय चला आता मग जय कोल्हापुरी.
जय kolhapur. एक नंबर जेवण.
सो गाईज, आपण आहोत आपल्या कोल्हापूरमध्ये, तर साहजिकच कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा हा असला आपल्या जेवणा थाळीत असलाच पाहिजे. सो आमची डिसाईड केला की कोल्हापुरी
तांबडा रस्सा पिऊनच जायचा.
पिऊनच जायचा. ॲक्च्युली आम्ही मागवली, आपण हा जो तुम्हाला मी दाखवला काय नाव होता, कोल्हापूर काहीतरी असंच नाव होतं ना, काय आहे समोर बघ.
कोल्हापुरी दरबार.
हां, तर त्या हॉटेलचं आपल्या स्टेशनच्या बाजूलाच आहे, कोल्हापुरी दरबार असं नाव आहे त्या हॉटेलचं. एवढं भारी होतं, एवढं भारी होती ती कोल्हापुरी थाळी, काय बोलतोस, स्वस्तात मस्त.
हा मस्त, स्वस्तात मस्त एकदम.
आणि ॲक्च्युली सोलकढी संपली होती आमची, म्हणजे सोलकढी हवी होती, भारी लागली म्हणून, तर त्यांनी ती समोर ती हीच आणून ठेवली, काय बोलतात त्याला,
हा पूर्ण ग्लासच आणला.
तो मोठावाला एकदम असा पिया पॉटभर किती पाहिजे तेवढी, आणि नो हां नो एक्स्ट्रा चार्ज.
या, नो एक्स्ट्रा चार्ज.
आणि प्लस आम्ही त्यातच राईस तो एक्स्ट्रा मागवला, तो पण त्यातच त्यांनी इन्क्लूडला. एवढं म्हणजे जी काय बोलतात त्याला, खूप छान सर्व्हिससुद्धा होती. आणि एकूण एक तिथलं सर्व म्हणजे वातावरण म्हणा हॉटेलचं एकूण एक खूप भारी होतं, जाम मजा आली. आणि आता आपण पोहोचलो आहे आपल्या कोल्हापूर रेल्वे स्थानकाजवळ फायनली. हे बघा,
चला आता निघायची तयारी. ट्रेनची वाट बघता बघता ट्रेन आली आता. दोन अडीच तास तरी ट्रेनची वेट केलाय, आली नशिबान आता.
मी दिसताय का नाही दिसत असेल नाही? तर फायनली आपली ट्रेन आहे ती आता येते. ॲक्च्युली तिकडे कारशेडला गेली होती मागे, आणि जवळजवळ आपण आता I guess तीन तास वेट केला, कारण की इथे दुसरी ट्रेनच अवेलेबल नव्हती. सो आपण तीन तास थांबलो होतो आणि तीन तासाच्या जी आपण वाट पाहिली त्या वाटेचं सध्या आता सार्थकी होते, <laughs> कारण की ट्रेन आपली येत आहे फायनली. कारण की खूप वैताग पण झालेली, झोप आली होती आम्हाला. मग बाहेर गेलो जरा, आमच्या टुनटुन मॅमला जरा शॉपिंग केली आणि मग शॉपिंग केली तशी झोप उडाली.
Shopping.
<laughs> आता हा जो तुम्हाला भावाचा तिकडे तो बघा, तो बेंच दिसतोय तिकडे ठार पडलेली. आणि आता डायरेक्ट आपण ट्रेन पकडूया, वरच्या कोचमध्ये टॅरेसवरती डायरेक्ट जाऊन झोपूया आणि भेटूया डायरेक्ट आपल्या सी एस टीला. तिथून मग घरी लालबागला. चला
Bye bye.
Bye bye, Chak De India. Finally आमची सीटसुद्धा भेटलेली आहे. म्हणजे लास्ट टाइम जी आम्हाला भेटली होती ती सीट आता सुद्धा आपल्याला भेटलेली आहे. आणि आजूबाजूला इकडे बघा गर्दी बघू शकता, इकडे बघा सगळेजण आपापली सीट पकडायच्या मार्गावरती आहेत आणि फुल धमाल चालू आहे ट्रेनमध्ये. ॲक्च्युली फुल मजा ना. नऊ वाजलेत आणि आपली फायनली ट्रेन आज तिने आज आपला परतीचा प्रवास चालू केला आहे. तर डायरेक्ट भेटू आता आपण आपल्या मुंबईमध्ये, कारण आम्ही पण आता खूप थकलो, लिटरली दिवसभर फिरत होतो आणि थकलो आता, चालू आहे आपल्या घरी. सो भेटू आपण डायरेक्ट आता आपल्या मुंबईला सकाळच्या वारीला. तो गाईस आपली फायनली जी आपली जर्नी होती कोल्हापूरची ती आता एंड झालेली आहे. आणि बघा आपल्याला ट्रेन पण लागली आणि आपण पोहोचलो आता सी एस टीला. आणि ह्या माणसाचं तुम्ही जर तोंड बघितलात, लिटरली एवढी झोपली आहे, आय शपथ, म्हणजे कोल्हापूरला झोपली ती डायरेक्ट सी एस टीला उठली, एवढी झोपली आहे. पण फायनली जर्नी एकदम भारी झाली आणि खूप मजा आली की नाही टुनटुन? मग मजा आली. तुम्हाला पण ब्लॉग वगैरे नक्कीच मजा येईल. ब्लॉग तुम्ही बघितला असेलच आणि आवडला असेल तर नक्कीच तुम्ही शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्हाला जर कशी जर पॉसिबल झालं तर तुम्ही नक्कीच भेट द्या कोल्हापूरला, खूप छान आहे. असंच भेटू आपण एका नव्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद, Bye bye.
Bye bye.